मला या गोष्टीचा खरोखर आनंद आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात बांबूला एक प्रकारे लोकचळवळीमध्ये परिवर्तित करण्याचं काम या ठिकाणी पाशाभाईंनी केलं. आणि आज मंचावर बसलेली जी सगळी मंडळी आहे यांनी बांबूच्या क्षेत्रामध्ये केलेलं कार्य असेल आणि भविष्यात बांबूच्या क्षेत्रामधल्या ज्या काही संभावना आहेत त्या संदर्भातलं मार्गदर्शन असेल, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मुळातच बांबूच्या संदर्भात एकीकडे जागृतीची आवश्यकता आहे आणि दुसरीकडे पॉलिसीची आवश्यकता आहे. जागृतीचा विषय हा पाशाभाई सांभाळतील आणि पॉलिसीचा विषय मी आहे, आशिष जयस्वाल आहेत, पंकज भोयर आहेत, आम्ही हा निश्चितपणे सांभाळू. आणि मला असं वाटतं की यातनं आपण निश्चितपणे शेतकऱ्याच्या जीवनामध्येही क्रांती आणू शकतो.